नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला आणि कलिंगड घरात नाही असं होणारच नाही. ह्या कलिंगडाचा आपण नेहमीच आतला लाल गर खातो आणि सालं बिया टाकून देतो. त्यातल्या पांढऱ्या सालांचा आज आपण एक नवीन छानसा पदार्थ करणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कलिंगडाच्या पांढऱ्या सालीचे पदार्थ तयार करण्यासाठी लागणारे साहित्य असे: एक कलिंगड, तांदूळ एक वाटी, उडदाची डाळ अर्धी वाटी, काळं मीठ पाव टेबलस्पून, खाण्याचा सोडा एक पिंच आणि तेल किंवा बटर जरुरीपुरते. वरून भुरभुरवण्यासाठी लागणारा मसाला असा: तांबडं तिखट, गरम मसाला, चाट मसाला आणि मीठ प्रत्येकी एक पिंच. चला तर मग सुरुवात करूयात कलिंगडाच्या पांढऱ्या गराचा पदार्थ करायला. त्यासाठी इथे आपण एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेत आहोत. डाळ आणि तांदूळ हे आपण दोन्ही स्वच्छ धुवून सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घालताना आपण ती एकत्रितपणे भिजत घालणार आहोत. अजिबात वेगवेगळी आपल्याला ती भिजवायची नाही आहे. चला, डाळ तांदूळ सहा तास भिजणार आहेत तोपर्यंत आपण कलिंगडाकडे वळूयात. त्यासाठी चला मधोमध कट करूयात कलिंगड. कलिंगड कसं कट करायचं ह्याचं पण एक टेक्निक आहे बरं का. तुम्हाला माहीतच आहे की हिरवी सालं आणि लाल गर ह्यांच्यामध्ये एक पांढरा गर असतो आणि लाल गर घेतल्यानंतर तो पांढरा गरसुद्धा आपण सर्रास फेकून देतो. तुम्हाला माहीत आहे का की या पांढऱ्या गराचे सुद्धा विविध पदार्थ तयार होतात. चला तर मग बघा बरं, उरलेल्या भागाचा आज आपण कोणता पदार्थ तयार करणार आहोत ते. कलिंगडाचा सगळ्यात खालच्या भागाचा टवका आधी आपण कट करूयात, म्हणजे कलिंगड उभं राहण्यासाठी एक छानसा बेस तयार होईल. आता सावकाशपणे सुरीने आपण हे कलिंगड साईड साईडने कट करूयात. हा पांढरा पोर्शन आपण व्यवस्थित कट करून घेत आहोत. कलिंगडाचा पांढरा भाग सेवन केल्याने शरीर हायड्रेटेड तर राहतच, शिवाय वजनही कमी होतं. ह्या पांढऱ्या भागामध्ये व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता हिरव्या गरापासून हा पांढरा गर अलगद वेगळा कसा काढायचा ते आपण पाहूया. त्यासाठी सुरीपेक्षा विळीचा वापर करणं जास्त चांगलं. ही हिरवी सालसुद्धा टाकून न देता त्याची चटणी छान होते बरं का. अशा पद्धतीने आपला सगळा पांढरा गर बाजूला झालेला आहे. हिरव्या सालींचा सुद्धा आपण खतासाठी वापर करू शकतो बरं का.
सहा तास झालेले आहेत. डाळ तांदूळ मस्त भिजलेले आहेत. आता त्यातलं पाणी आपण बाजूला करूयात, कारण बॅटर जे आपण तयार करणार आहोत तर त्याची कन्सिस्टन्सी वाढवण्यासाठी आपल्याला ह्याच पाण्याचा उपयोग करायचा आहे. चला हे डाळ तांदूळ आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे जास्तीचं पाणी दिसतंय ते आपण काढून टाकूयात. आता कलिंगडाचा जो पांढरा गर आपण काढला होता तो आपण आता ह्याच्यामध्ये घालूयात. भिजलेल्या डाळ तांदूळाचं बाजूला काढून ठेवलेलं पाणी थोडंसं ॲड करून बॅटर करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर बॅटर तयार झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर आपण एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी घालून जारला चिकटलेलं सगळं बॅटर काढून घेऊयात. आता झालेलं बॅटर आपल्याला खोलगट चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. पांढऱ्या गराचा एखादा मोठा तुकडा तसाच राहिला असेल बॅटरमध्ये तर तो आपण बाजूला करूयात. बॅटर पूर्ण होईपर्यंत आपल्याला जेवढं पाणी लागेल ते सगळं आपण भिजवलेल्या डाळ तांदूळाचं बाजूला काढून ठेवलेलं पाणी वापरणार आहोत. तुम्ही पाहत असाल बॅटरची कन्सिस्टन्सी अतिशय व्यवस्थित आहे. आता हे बॅटर आपण एक तासासाठी रेस्ट करायला ठेवूयात. एक तासात बॅटर छान फुलून वर आलंय, छान फर्मेंटेशन झालेलं दिसतंय. बॅटरमध्ये आपण घालतोय पाव टेबलस्पून काळं मीठ, एक पिंच खायचा सोडा. छान हलवून घेऊयात. आता तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल की पांढऱ्या गराचा आपण कोणता पदार्थ तयार करणार आहोत ते. अशी व्यवस्थित कन्सिस्टन्सी झाल्यावर हे बॅटर आता आपलं डोसे करण्यासाठी तयार आहे. तुम्ही ओळखलंच असेल, कलिंगडाच्या पांढऱ्या गराचे डोसे आज आपण करणार आहोत. इथे मी निर्लेपचा तवा डोसा करण्यासाठी तापत ठेवलेला आहे. डोशांवर भुरभुरवण्यासाठी आपण इथे तांबडं तिखट, गरम मसाला, चाट मसाला आणि मीठ प्रत्येकी एक पिंच घेऊन त्याचा एक मसाला तयार केलेला आहे. तवा तापल्यावर त्यावर आपण थोडंसं तेल स्प्रेड करूयात, म्हणजे डोसे चिकटत नाहीत. इथं मी गॅस मीडियम फ्लेमवर केलेला आहे. खोलगट डावाने बॅटर तव्यावरती घालून डाव मध्यभागी गोल गोल फिरवत राहायचा, म्हणजे डोसाही छान गोल गरगरीत होतो. डोसा घालून झाला की त्यावर लगेचच आपण तयार केलेला मसाला भुरभुरवून घ्यायचा.
डोसा होत आला की वरून बटर किंवा तेल स्प्रेड करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता, छान जाळीदार डोसा तयार होतो. निर्लेपच्या तव्यावर असल्यामुळे तो छान साईडने सुटून सुद्धा येतो. अशा पद्धतीने डोसा तयार झाला की अलगद स्पॅच्युलाच्या सहाय्याने तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने इतरही डोसे आपण करून घेऊयात. कुणाला कळूनही येत नाही की हे डोसे आपण कलिंगडाच्या पांढऱ्या गरापासून केलेले आहेत. अशा पद्धतीने आपले पौष्टिक आगळे वेगळे डोसे तयार झालेले आहेत. तयार झालेल्या बॅटरचे तुम्ही उत्तप्पे, इडली किंवा ढोकळाही बनवू शकता. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.